आचारसंहिता फेब्रुवारीमध्ये लागो किंवा मराठा आरक्षणाशिवाय निवडणुका होणार नाहीत, मनोज जरांगेंना विश्वास. मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत राज्यात निवडणुका होणार नाहीत, असा विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा तिढा सोडवणार असल्याचं म्हटलंय. विशेष म्हणजे फेब्रुवारी महिन्यात राज्यात निवडणुकांची आचारसंहिता असणार असल्याच्या चर्चेवर बोलताना जरांगे यांनी हे वक्तव्य केलं. फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा तिढा सोडवणार असल्याचं मुख्यमंत्री eknathshinde यांनी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे फेब्रुवारीपर्यंत राज्यात आचारसंहिता लागेल असा दावा विरोधकांकडून केला जात आहे. मात्र मराठा आरक्षण दिल्याशिवाय राज्यात निवडणुका होणार नाहीत असा विश्वास मनोज जरांगे यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय वातावरण देखील तापण्याची शक्यता आहे. दरम्यान याबाबत बोलताना जरांगे म्हणाले की आचारसंहिता कधी लागतील मला माहीत नाही, मात्र 24 तारखेच्या आतच निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे फेब्रुवारीमध्ये निवडणुका लागो की 25ला, आमचा निर्णय 24 डिसेंबरलाच होणार आहे. आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही तर निवडणुका होत नसतात. त्यामुळे 24 डिसेंबरच्या आधीच मराठा आरक्षणाचा निर्णय होणार आहे. फेब्रुवारी आता खूप लांब आहे, असं जरांगे म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Jalna.